तीव्र होत असताना दुसरीकडे मात्र ओबीसींच्या साखळी उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे. जरांगेंच्या मागणीविरोधात नागपूरच्या संविधान चौकात राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे कार्यकर्ते साखळी उपोषण करतात आणि आजचा त्यांचा दुसरा दिवस. विदर्भ वगळता इतर कुठल्याही भागातील मराठा समाजानं तेव्हा कुणबी जातीचं प्रमाणपत्र घेतलं नाही, त्यामुळे आता मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देणं शक्य नसल्याचं राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष babanrao taywade यांनी सांगितलं. babanrao taywade यांच्याशी आमचे प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर यांनी बातचीत केली, ती आधी बघूया.
दुसरं, चंद्रकांत दादांनी जी भूमिका मांडली त्यातमध्ये सुद्धा सत्य असू शकते, नाही आहे असं नाही आहे. याचं कारण असं की इकडे एका बाजूला आम्हाला 60% याला 27% आरक्षण आणि त्यांना 10% आरक्षण सरकारने दिलेलं आहे, जे SEBCचं आरक्षण दिलेलं आहे. आम्हाला तुटपुंजं आरक्षण आहे, त्यांना 100% आरक्षण आहे. मी हे म्हणतो जबाबदारीने. फक्त अशा वेळेस आम्हाला जे जे आरक्षणामुळे मिळते ते ते सर्व मराठा समाजाला सुद्धा मिळते. फक्त स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ज्या निवडणुका होतात जिथे आम्हाला 27% आरक्षण आहे तिथे त्यांना आरक्षणाचा फायदा मिळत नाही आणि म्हणून तिथेसुद्धा आम्हाला आरक्षण मिळायला पाहिजे अशी त्यांची भूमिका घेऊन जर हे आंदोलन असेल तर चंद्रकांत दादा जे बोलले ते काही चुकीचं नाही, कारण राजकारणी लोकांना आमच्यापेक्षा जास्त लवकर माहिती मिळते, गुपित मिळते.